नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली एलसीबीची कारवाई, अकरा घरफोड्या करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, सत्तावीस लाखांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा एलसीबी सांगली यांनी एका मोठ्या गुन्हेगारी टोळीचा पर्दाफाश करत अकरा घरफोड्यांमध्ये सहभागी असलेल्या चार आरोपींना अटक केली आहे. या आरोपीकडून तब्बल सत्तावीस लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सांगली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धणे, जयदीप कोळेकर, रुपाली बोबडे, पोलीस कॉन्स्टेबल संजय पाटील, सूर्यकांत साळुंखे, अतुल माने, अमोल ऐवाळे, संकेत मगदूम, सोमनाथ मुंडे, सोमनाथ पतंगे, सुनील जाधव, रोहन रास्ते, अभिजित ठाणेकर, अजय बेंद्रे यांच्यासह आदींनी मिळून ही कामगिरी केली आहे. यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमनं ही माहितीनुसार कारवाई केली आहे. अटक करण्यात आलेले आरोपी संतोष चव्हाण वयवर्ष बेचाळीस, राहणार आशुतोष चव्हाण वयवर्ष एकवीस, करण चव्हाण एकोणीस वर्ष, राहणार होनसळ, जिल्हा सोलापूर, पांडुरंग पवार वयवर्ष सव्वीस, राहणार होर्ती, जिल्हा सोलापूर अशी आहेत. आतापर्यंत या टोळीतील चार आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात चोरलेला ऐवज व एक वाहन जप्त करण्यात आलंय. अटक आरोपींनी सांगलीसह आजूबाजूच्या परिसरात मिळून अकरा घरफोड्या केल्याची कबुली दिली आहे. सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम, चोरीसाठी वापरलेले वाहन, एकूण अंदाजे किमतीचा मुद्देमाल सत्तावीस लाखांचा पोलीस कारवाईची माहिती. सदर आरोपींची हालचाल संशयास्पद वाटल्यानं त्यांच्यावर पाळत ठेवण्यात आली. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी नियोजनबद्धरित्या सापळा रचून त्यांना अटक केली. पुढील तपासात त्यांच्या गुन्ह्याचा छडा लागला आणि त्यांनी विविध ठिकाणी घरफोड्या केल्याचं उघड झाले. पोलीस निरीक्षक आणि टीमचं कौतुक. या कारवाईमध्ये एलसीबीचे पोलीस निरीक्षक आणि त्यांची टीम यांनी अतिशय कुशलतेने व चिकाटीनं काम केले. गुन्हेगारांपर्यंत पोहोचण्यासाठी तांत्रिक विश्लेषणासह गुप्त माहितीचा वापर करण्यात आला.